ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सगळे अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा व्हिडिओ बघत असतात. सायली अर्जुनला म्हणते, या अशा परिस्थितीत आपण सगळ्यांना सत्य कसं सांगणार आहोत, खूप जड जाणार आहे आपल्याला. नंतर अर्जुन चैतन्याला गेटपर्यंत सोडायला जातो आणि सांगतो, उद्या मिसेस सायली घर सोडून कुसुमताईकडे जाणार आहेत, त्यांना नक्कीच संशय आला असेल. चैतन्य म्हणतो की तिला हक्काने थांबव. अर्जुन म्हणतो कोणत्या हक्काने थांबू? चैतन्य म्हणतो मान्य आहे लग्नाचं प्रेमाचं नातं नाही आहे तुमच्यात, पण तरी पण तुमच्यात एक वेगळं नातं आहे, नाव नसलेलं नातं, म्हणून तुम्ही वर्षभर एकमेकांना समजून घेतलं आहे आणि इथून पुढेही घेईलच. एकदा तिच्याशी शांतपणे बोल. नंतर चैतन्य निघून जातो. सगळे घरात केक खात असतात आणि अर्जुनला विचारतात उद्याचा काय प्लॅन आहे. अर्जुन सायली दोघेही गप्पच बसतात, जास्त काही बोलत नाहीत. साक्षी चैतन्यला कॉल करते पण त्याचा फोन काही लागत नाही. तेवढ्यात चैतन्य घरी येतो. साक्षी त्याला विचारते कुठे गेलेला, तर तो सांगतो की मी पंकजला भेटायला गेलेलो, त्याचं आणि पूजाचं भांडण झालेलं म्हणून मी गेलेलो. साक्षी म्हणते मला का नाही उठवलं मग, मी पण आले असते ना. चैतन्य म्हणतो तू इतकी गाढ झोपली होतीस की नाही उठू वाटलं. साक्षी म्हणते तू गेलेलास तर अर्जुन पण आलाच असेल ना तिथे. चैतन्य म्हणतो तो नव्हता तिथे. आपण एक काम करू, उद्या तू चल माझ्यासोबत पंकजकडे, आपण त्यांना समजू. चैतन्य स्वतः पंकजला भेटायला चल म्हणल्यामुळे साक्षीला वाटतं तो खरंच बोलत असेल. नंतर ते दोघंही झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी कल्पना अर्जुन आणि सायलीचा औक्षण करते, शुभेच्छा देते आणि नंतर गिफ्ट पण देते. कल्पना त्या दोघांना एक फोटो असलेला मग गिफ्ट करते. नंतर अर्जुन म्हणतो मला आता ऑफिसला जावं लागेल. नागराज आणि प्रिया सुनीता नावाच्या एका बाईला भेटतात. ते तिला पैशांचा आमिष दाखवतात आणि एक बेवारस बॉडी तिच्याकडून मागतात. प्रिया तिला पैशांचा आमिष दाखवते पण ती बाई म्हणते अशीच बॉडी गायब केली तर माझी नोकरी जाईल, मला तुमचं काम नाही करता येणार, असं बोलून ती बाई निघून जाते. नागराज म्हणतो जरा वाट बघ, ही सुनीता परत येईल. किचनमध्ये सायली सगळ्या भांड्यावरून हात फिरवत असते आणि दुखी होत असते. किचनमधल्या तिच्या आठवणी आठवत असते. इकडे ऑफिसमध्ये अर्जुन विचार करत असतो मी काय करू. चैतन्य जसा बोलला तसं मी त्यांच्याशी एकदा बोलू का, थांबतील का त्या? पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली खरंच सुभेदारांचं घर सोडून कुसुमताईच्या घरी जायला निघते. जाताना ती अर्जुनसाठी एक पत्र लिहून जाते. त्यात ती म्हणते आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं आहे म्हणून मी हे घर सोडून जात आहे. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.